गाड्या सुटल्या.
गड क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशा 10 गाड्या पळतात. 10 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. एक महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीला वेगळी दिशा आणि वळण लावण्याचं काम या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगावकरांनी केलं. त्याबद्दल या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं आपलं पेडगावकरांचा मनापासून हार्दिक अभिनंदन आहे. कारण सर्वजण आतापर्यंत बचून खेळत होते, परंतु आता कुठं खेळायचं हे आता या ठिकाणी सर्वांना कळालं.
गाड्या क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सागर शेठ खांदवे, लोहगाव, पुणे, राहुल पवार अनवडी यांचा भवानी आणि राहुल काळे, राहुल शेठ काळुगळे, अजित शेठ मोहिते मादलमुठी, अमोल पैलवान वाटेगाव यांचा शिकरा. या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली शिकरा आणि भवानीची. सुंदर गाडी आणली छोट्या ड्रायव्हर कोरा.